शान तुमचे मतदान.
लोकशाहीची शान तुमचे एक मतदान.
लोकशाहीची शान तुमचे एक मतदान.
जागृत नागरिक होऊया, अभिमानाने मत देऊया.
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 रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेज गडहिंग्लज सादर करीत आहेत पथनाट्य मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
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 नाही नाही, कॉलेजच्या इकडे.
जरा या की पुढं, 2 मिनिटं या या या.
College, college.
या पुढे तू 2 मिनिटं या की इथं.
अहो, आम्ही एवढं शेतात कष्ट करून आम्ही एवढं हे करतो, आम्हाला पण परवडायला पाहिजेत ना. अहो, आता शेतातून ताजे आणले आणि तुम्ही असं म्हणालाय. अहो, तुम्हाला परवडत असलं तर घ्या. अहो, नाही तुमचं. हा, घ्या तिकडं.
भाजी घ्यायला आलोय, तू लवकर आलीस?
मतदान करायचीच आहे.
होय, माझ्या एका मतदान कुठं काय होणार आहे की?
कोथिंबीरची पेंडी घेताना 10 विचार करावीस आणि आपल्या देशाचा लोकप्रतिनिधी निवडताना तू एकदा विचार करतीस अशा आपल्या
बरोबर आहे, चल चल चल.
बघितला का मंडळी, आपण भाजी घेताना 10 वेळा विचार करतो, भाजी सडलेली आहे का, किडलेली आहे का, पेंडी मोठे आहे का, छोटे आहे का, हे सर्व विचार करून आपण भाजी खरेदी करतो. परंतु देशाचे प्रतिनिधी निवडताना का आपण विचार करत नाही? मत केले पाहिजे, परंतु विचार करून मत केले पाहिजे. म्हणून मी म्हणते की चला मतदान करूया, लोकशाही बळकट करूया.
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 टूर निघाली, टूर निघाली.
टूर निघाली, टूर निघाली.
टूर निघाली, टूर निघाली.
टूर निघाली, टूर निघाली.
हे टूर निघाली, टूर निघाली.
टूर निघाली, टूर निघाली.
टूर निघाली, टूर निघाली.
टूर निघाली, टूर निघाली.
अरे, आत्ताच ऑफिस मधून आलोय, एक मस्त आनंदाची बातमी घेऊन आलोय.
काय, काय, काय सांगते?
अरे थांबा की सांगतो. 7 तारखेला मतदानाची सुट्टी आहे, मस्त फिरायला जाऊया.
हा, जाऊया की, आंबोलीला जाऊया.
आंबोलीला काय आता दगडा बघायला जातोस का?
मग गोव्याला जाऊया चल.
गोव्याला कसलं मरणाचं ऊन पडाले मरदार, लोक मरायला लागले तिकडे आणि तू गोव्याला जा.
मग देवबागला जाऊया.
हा, देवबागला जाऊया. तू काय आणणार?
मी मटण आणतो बघ. भात आणतो.
मी चिकन आणतो.
हा, मग रात्री तिथंच मस्त पार्टी करायचं देवबागमध्ये. हा, ठरलं.
देवबागच्या नावाने.
अरे कुणीकडे निघालाय सगळी?
आम्ही फिरायला चाललोय.
देवबागला चाललाय फिरायला. अरे, त्या दिवशी आपल्याला मतदानासाठी सुट्टी दिली आहे.
कुठलं मतदान करतायस मर्दा?
आमच्या चार जणांच्या मतामुळे कुठे काय राहिलंय घे. अरे, त्या दिवशी आपल्याला मतदान करण्यासाठी सुट्टी दिली आहे, फिरायला जाण्यासाठी नाही. तुमच्या अशा चुकीच्या वागणुकीमुळे चुकीचा प्रतिनिधी निवडून येऊ शकतोय, म्हणून म्हणते चला मतदान करायला. ए, चल जा, आम्हाला समजायला नकोस.
बघितला का मंडळी, आपण मतदानाचा सुट्टीचा वापर सहलीला जाण्यासाठी करतो, परंतु असे करू नका. ही सुट्टी आपल्याला मतदान करण्यासाठी दिलेली असते. आपण सर्वजण मतदान करून आपले हक्क बजावूया आणि लोकशाही बळकट करूया. चला मतदान करूया, लोकशाही बळकट करूया.
चला मतदान करूया, लोकशाही बळकट करूया.
चला मतदान करूया, लोकशाही बळकट करूया.
चला मतदान करूया, लोकशाही बळकट करूया.
पैसे पैसे.
ओ मावशी, किती माणसं आहेत घरात?
पाच आहे.
हे घे 5000, माझ्या साहेबाला मत द्यायचं, कळालं काय?
हा हा, कळालं.
ओ मावशी, किती माणसं आहेत घरात?
पाच आहेत.
संध्याकाळी जेवायचं, माझ्या साहेबाला मत द्यायचं आणि संध्याकाळी जेवायचं. तांबड्या पांढऱ्या रश्श्याची सोय आहे, कळालं काय?
अरे वाग्या, आता आज तांबडा पांढरा रस्सा आणि पुढची 5 वर्ष बोंबलत रस्सा. शहाणा आहेस की तुझ्या तांबड्या पांढऱ्या रस्त्याला मी बोलणार नाही. माझं मत विचार करून देणार. जा तू इथून.
जा जा शानी. ओ मावशी, किती माणसं आहेत घरात?
मी एकटीच आहे बाबा.
हे घे 2000, माझ्या साहेबाला मत द्यायचं, समजलं काय?
हे 2000 रुपये मला नको, मला एक बैल आणून दे.
बैल का काय कराय तुला?
नांगरट करायचंय शेतात.
बैलाची किंमत किती आहे माहिती आहे काय?
किती आहे?
80,000.
मग राहू दे, एक म्हस तरी आणून दे.
म्हस ग काय कराय तुला?
पोट्या पाण्याला पाहिजे आहे.
म्हशीची किंमत किती आहे माहिती आहे काय?
किती आहे?
1 लाख.
मग राहू दे, एक गाढव तरी आणून दे बाबा.
गाढवाची किंमत 40,000.
काय रे वाग्या, बैलाची किंमत 80,000, म्हशीची किंमत 1 लाख, गाढवाची किंमत 40,000 आणि माझी किंमत 2000 रुपये. जर तुझ्या पैशाने का जा माझ्या घरासमोर ना, माझं मत मी विकणार नाही, जायत ना.
जा जा शाने.
पाहिलं का मंडळी, बैल, म्हैस, गाढव या प्राण्यांची किंमत 40,000, 80,000, 1 लाख अशी आहे आणि माणसांची किंमत 2,000. हे तुम्हाला तरी पटतंय का? तुमच्या मताची किंमत पैशात करता येत नाही, कारण ते अमूल्य आहे. म्हणूनच म्हणतो की पैसे देऊन मतदान न करता योग्य प्रतिनिधी निवडण्यासाठी मतदान केले पाहिजे आणि आपला हक्क बजावला पाहिजे.
पैसे वाढवाय पाहिजे.
चला तर मग मतदान करूया, देशाची प्रगती घडूया.
चला मतदान करूया, देशाची प्रगती घडूया.
चला मतदान करूया, देशाची प्रगती घडूया.
चला मतदान करूया, देशाची प्रगती घडूया. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. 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 लोकशाहीची शान, तुमचे एक मतदान. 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 जागृत नागरिक होऊया, अभिमानाने मत देऊया. जागृत नागरिक होऊया, अभिमानाने मत देऊया. जागृत नागरिक होऊया, अभिमानाने मत देऊया.
जागृत नागरिक होऊया, अभिमानाने मत देऊया. धन्यवाद.
जरा ग्रामस्थ मतदारांनी गेल्या लोकसभा निवडणुकीत वाघराईत अत्यंत कमी 55% पेक्षा कमी मतदान झालं होतं. यावेळेला निवडणूक आयोगाच्या वतीने तुम्हाला विनंती करण्यासाठी हे विद्यार्थी आलेत. जरा एक फोटो सेशन घ्यायला इथं या. जेवढे ग्रामस्थ मतदार आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे, या जरा इकडे.
फोटो घ्या. फोटो घ्यायचा, फोटो उभा राहा फक्त. फोटो घ्या.